Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas ही मालिका सध्या चांगलीच गाजतेय. शिवाय जयंत आणि जान्हवीचा भव्य लग्न सोहळाही पार पडलाय. संगीत, मेहंदी, हळद आणि लग्न असे सगळेच कार्यक्रम पाहायला मिळाले. तर आता जयंतच्या घरात जान्हवीचा गृहप्रवेश होणार आहे. जयंतच्या कुटुंबात कोणी नसल्याने तो स्वतः तिचं औक्षण करून तिला माप ओलांडायला सांगतो. नुकताच या आगामी भागाचा प्रोमोही आपल्या समोर आलाय. जान्हवीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या जयंतने तिच्यासाठी घर सजवलंय, पण त्याचा विक्षिप्त स्वभाव आता हळूहळू जान्हवी समोर येणार आहे. पहा या भागाची खास झलक.
हा वेळ फक्त आपल्या दोघांसाठी आहे जान्हवी. इथे आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी दुसरं कोणीच येणार नाही.
झुरळ ते एकतर साडीवर चढलं, त्यामुळे मला कसं तरी वाटलं.
म्हणजे या झुरळाने माझ्या जान्हवीला त्रास दिलाय, तर शिक्षा तर भोगावीच लागेल.
जान्हवीला झुरळाची भीती वाटते आणि तिला त्रास झाला म्हणून जयंत ते झुरळ चक्क दुधात मिसळून पिऊन टाकतो. या प्रोमोमध्ये असं आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर हा भव्य लग्न सोहळा पाहायला सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडला. जान्हवी सोबतच आता भावनाची प्रेम कहाणी सुद्धा कशी फुलते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. शिवाय आता जयंतचा मूळ स्वभावही जान्हवी समोर येणार आहे. मालिकेच्या सेटवर जयंत हे पात्र साकारणाऱ्या अभिनेता Meghan Jadhav सोबत गप्पा रंगल्या होत्या. या पात्राबद्दल तो काय म्हणाला होता पाहूया.
मी स्वतः कधी विचारच नव्हता केला की मी, कारण का आत्तापर्यंत जेवढे पण शोज केले त्याच्यात हॅपी गो लकी किंवा कॉलेज गोईंग ट्रेंडिंग अशा टाईपचे रोल्स मला मिळत होते आणि तशाच ऑफर्स पण येत होत्या. ह्या रोलबद्दल जेव्हा मला डिस्कस केला आणि तेव्हा मी ऐकूनच I was like की अरे हा यंग बिझनेसमॅन आहे, तर खूप असे रेफरन्स पॉईंट्स होतेच की अरे शाहरुखने त्या फिल्ममध्ये असं केलं आहे, आमिरने गजनीमध्ये तसं केलं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी लहानपणापासून पडद्यावर बघितलेल्या, पण ते कुठे ना कुठे शूट करताना, ते स्वतः करताना ते अनुभवलं मी. So I am very lucky that way. <laughs>
मालिकेतले असेच इंटरेस्टिंग ट्विस्ट जाणून घेण्यासाठी पाहत रहा lakshmi niwas आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.